आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे, त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक. शिर्डी येथे राहणारे सतीश भाऊसाहेब जगधने यांचा अल्पवयीन मुलगा आदर्श याला थंडी ताप आल्यामुळं दोन ऑक्टोबरला साईनाथ हॉस्पिटल येथे ॲडमिट केलं होतं. त्यावेळी त्याच्या तब्येतीत रात्री आठ ते नऊ वाजेपर्यंत सुधारणा झाली. त्यानंतर दहा ते साडेदहाच्या दरम्यान सलाईनमधून तीन इंजेक्शन दिले गेले आणि तो ओव्हरडोस झाला. तर अकराच्या सुमारास साईनाथ हॉस्पिटल स्टाफकडून हलगर्जीपणा झाला आणि आदर्शची तब्येत जास्तच खालावल्यामुळं त्याला तात्काळ हलवायला सांगितलं. त्यावेळी आदर्शला कोपरगाव तालुक्यातील आत्मा मालिक हॉस्पिटल कोकमठाण इथं ॲडमिट केलं गेलं. त्या ठिकाणी देखील डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे उपचार व्यवस्थित न झाल्यामुळं आदर्श याचा आत्मा मालिक हॉस्पिटल येथे मृत्यू झाला. यामुळे या दोनही हॉस्पिटलवर कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी सकल मातंग समाजाच्या वतीनं अप्पर पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन तात्काळ कारवाईसाठी निवेदन दिलं गेलंय. ज्या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये हा गुन्हा घडलाय त्या पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल करून घेण्यास टाळाटाळ केली आहे. त्यामुळे त्यांच्यावरही कारवाई करावी अशी मागणी अन्यायग्रस्त जगधने कुटुंब आणि भारतीय दलित महासंघाचे सुनील उमाप, निलेश सरोदे यांनी केली आहे.
राहणार शिर्डीतील राहणारे आमचे समाज बांधव सतीश जगधने यांचे सुपुत्र मानिचे जे साधारण त्यांचं वय सात वर्ष असेल, एक किरकोळ आजारामुळे यांना या ठिकाणी साई संस्थांच्या हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल करण्यात आलं होतं. पण तिथं काही व्यवस्थित ट्रीटमेंट भेटल्या नाही, त्यांची परिस्थिती जरा हे असल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी त्या ठिकाणाहून हलवून कोपरगाव येथील आत्ममलिक या दवा हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलं. आत्ममलिक या हॉस्पिटलच्या निष्काळजीपणामुळे व हलगर्जीपणामुळे आज या बालकाचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे. तर आज आम्ही या ठिकाणी अहिल्यानगर येथील एस पी साहेबांना सर्व सकल मातंग समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले व आत्ममलिक या हॉस्पिटलवर दा-, दंडात्मक कारवाई व त्या संचालक मंडळाचं संचालक डॉक्टर जे असतील त्यांची डॉक्टरी सनद रद्द करण्यात यावी व हॉस्पिटलचं लायसन देखील या ठिकाणी रद्द करण्यात यावे अशी एक मुखाने आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे. जर या मागणीमध्ये काही तथ्य निघले नाही तर येत्या दोन दिवसामध्ये आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठा धडक मोर्चा काढू व तसेच त्याहून जर काही भागलं नाही तर लवकरच आम्ही या राज्याचे आरोग्यमंत्री व राज्याचे गृहमंत्री मान्य देवेंद्र फडणवीस साहेब व आरोग्यमंत्री यांना आम्ही या ठिकाणी सकल मातंग समाजाच्या वतीने मोठा मोर्चा देऊन नेऊन या ठिकाणी त्या ड- हॉस्पिटलवर त्या संचालक डॉक्टरांवर कारवाई करण्या करण्यात यावी अशी मागणी घेऊन आम्ही मुंबई या ठिकाणी धडक मोर्चा नेणार आहोत. कारण या ठिकाणी हा आमचं बालक गेलेलं आहे, पण याही पुढे इथून पुढेही कुठल्याही गोरगरीब जनतेचं कुठलंही मोठं नुकसान होऊ नये ही अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
आम्ही ज्या दिवशी तिथे त्या आदर्शचा ज्या दिवशी मृत्यू झाला तर आम्ही कोपरगाव पोलीस स्टेशनला गेलो का त्याच्यावर फिर्याद दाखल करण्यासाठी, पण तिथे सांगितण्यात आले की याची अकस्मात मृत्यूची नोंद ही अगोदरच शिर्डी येथे झालेली आहे. ठीक आहे, मृत्यू हा कोपरगाव हद्दीमध्ये झाला तर तुम्ही राहता हद्दीमध्ये कसं त्याचं नोंद करून घेतला? पोलीस प्रशासनाची आम्हाला भांडत बसायचं नाही, पण हा विषय कुठपर्यंत थांबणार आहे? आदरणीय सुजय दादा तिथे उपस्थित होते, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे का याच्यामध्ये जो काही गैर कारभार झाला असेल, जी कोणी परिचारिका असेल किंवा जबाबदार संबंधित डॉक्टर असेल, संबंधित संस्थेचे चालक असतील, या चालकांवर योग्य ती कारवाई करून त्यांच्यावर पी एम रिपोर्ट आल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात येईल. आणि आम्हाला पूर्णपणे सुजय दादा यांच्या शब्दावर आम्हाला विश्वास आहे तर ते आम्हाला योग्य न्याय देतील. परंतु आमचा प्रश्न एक आहे का मी मागं सांगितल्याप्रमाणे का ह्या आईचं दुःख, याच्या वडिलाचं दुःख ह्या इथं उपस्थित असणारा कोणी एक भरून नाही काढू शकत, पण इथून पुढं ह्या गोष्टींवर लगाम लागणार आहे का नाही हे आम्ही आपल्याला आज विचारत आहोत. आम्ही पोलीस प्रशासनाकडे ती मागणी केली आहे आणि पोलीस प्रशासनाने पण आम्हाला योग्य तो एकदम सविस्तर माहिती दिली. शिर्डी पोलीस स्टेशनचे असणारे गलांडे साहेब यांनी पण आम्हाला वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे. फक्त आमची एक भूमिका आहे आणि ती ठाम आहे, ज्या आत्ममालिक प्रशासनाने तिथल्या ज्या उपस्थित असणाऱ्या मुलगा सिरियस झाला त्याच्यामुळे तिथं आणला, तर तुम्ही सिरियस होणाऱ्या पेशंटवर काय त्याला ट्रीटमेंट दिली? ज्यावेळेस नाकात नळी टाकतो त्यावेळेस त्यांच्या पाल्यांना कळवणं आवश्यक असतं, ज्यावेळेस त्यांना इंटिमेट करतो त्यावेळेस पण आपल्याला आवश्यक असतं, पण अशा कुठल्याही प्रकारची आम्हाला सूचना कल्पना देण्यात येत नाही, आलेली नाही. मग याच्या मागं काहीतरी गैरप्रकार झालेला आहे ही आमची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे याचा सखोल तपास होईल आणि आमचा मुलाचा मृत्यू हा नैसर्गिक पद्धतीने नसून झालेला असून हा अनैसर्गिक पद्धतीने झालेला आहे. त्याच्यामुळे याच्यावर एकदम सखोल चौकशी करून लवकरात लवकर आम्हाला न्याय देण्यात यावे हीच मागणी आम्ही सविस्तर प्रशासनाकडे असू, कलेक्टर साहेब असू यांना करतो. अन्यथा आम्ही येत्या तीन दिवसामध्ये शिर्डी कले जिल्हाधिकारी, ॲडिशनल कलेक्टर यांच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये ही विचारणा त्यांच्याकडे होईल.
माझा नातू आदर्श सतीश जगधरे हा दिनांक दोन तारखेला साई संस्थान हॉस्पिटलला ॲडमिट केला थंडी ताप येत असल्या कारणाने. तिथे ते दहा वाजता त्याला ॲडमिट केलं. रात्री एक वाजता दोन सलाईन दिले, डिस्चार्ज झाला मुलगा क्लिअर आहे, डॉक्टर डॉक्टरांनी सांगितलं त्याला. दुसऱ्या दिवशी मुलगा दहा वाजता परत आजारी पडला आणि तो मुलगा परत दवाखान्यात नेल्यानंतर सिस्टर त्या मेन डॉक्टर तिथं नव्हते, सिस्टर होत्या. सिस्टरांनी सलाईन संपल्यानंतर पन्नास मिली अगदी सलाईन राहिलं, त्या सलाईनमध्ये पाच इंजेक्शन सोडले त्या मुलाला आणि तो ओव्हरडोस झाल्यामुळं त्या मुलाचा दात जिबी चावला गेला आणि त्याला पातळ संडास झाली. त्याच्यानंतर त्या डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही इथून हलवा. हलवलं हलवा म्हटल्यानंतर आम्ही प्रवरा हॉस्पिटलला फोन केला. डॉक्टर म्हटले इथं आमच्याकडे जागा जागा उपलब्ध नाही. त्याचा फोन रेकॉर्ड आहे आमच्याकडे, आमच्याकडे जागा उपलब्ध नाही. मग आम्ही विचार केला की आम्ही आत्मामलिक हॉस्पिटल अगदी जवळ आहे, कोकम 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 ठाणे गावी. आम्ही रात्री अकरा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी तीन तारखेला आमचा नातू आदर्श ॲडमिट केला. परंतु त्या जागेवर सुद्धा ते बा डॉक्टर बांगर आहेत ते उपस्थित नव्हते. त्यांनी त्या सिस्टरांनी त्या नर्सने व्हॉट्सअप कॉल केला रात्री आणि त्या डॉक्टरने व्हॉट्सअप कॉलवर कशी ट्रीटमेंट करायची सांगितली. आणि त्यानंतर औषध आणायला गेलो होतो. औषध औषध आणायला गेल्यानंतर त्या तिथले जे मेडिकलवाले होते ते सुद्धा झोपलेले होते. झोपायला जवळजवळ अर्धा तास उठवायला लागला आम्हाला. आम्हाला त्या अर्धा तासात जर ते औषधं मिळाले असते तर कदाचित आमचा माझ्या मुलाचा एकुलता एक मुलगा वाचू शकला असता. आणि दु सकाळी नऊ वाजता आम्हाला असा फोन आला का तुमचा नातू एक्सपायर झाला. त्यानंतर पत्रकार बांधवांना आम्ही तिथं गेलो, सगळं कुटुंब धावपळीत गेलं. दुपारचे बारा वाजले, डेड बॉडी आमच्या नात्याची डेड बॉडी त्या ॲम्ब्युलन्समध्ये ठेवली, बाहेर ठेवली उन्हाच्या. आणि अक्षरशः माझा मुलगा सतीश आणि त्याची बायको आणि दोन चार नातेवाईक तिथे एक एकटे होते. ती बॉडी उन्हाच्या तडाख्यात एकटीच होती त्या ॲम्ब्युलन्समध्ये. त्या ॲम्ब्युलन्सला कुत्राही वालीच नव्हता. आम्ही दोन तास थांबलो तिथं. दोन तास थांबल्यानंतर आम्ही विनंती केली त्या पोलीस बांधवांना, पोलीस साहेब आम्हाला तुम्ही मदत करा, डॉक्टर आम्हाला हे द्या. पण आम्हाला त्या भोंगळ कारभाराची जरा चौकशी झाली, चुनचुन वाटले. आमच्या मुलांनी आम्हाला समजून सांगितलं आणि चौकशी केली केली असता त्या आत्मालिक आत्मामलिक हॉस्पिटलला अक्षरशः एम बी बी एस फक्त दोन डॉक्टर आहेत आणि बाकी सगळे बी एच एम डॉक्टर आहेत. तुम्ही सांगा गरिबांच्या पेशंटला ट्रीटमेंट करतील कसे? आणि त्यानंतर आम्ही कार्यवाही करायला कोपरगाव पोलीस स्टेशनला गेलो. तेथे पी I Sanjay Pawar साहेब, त्या बोर्डावर आम्ही माहीत नाही पण ते नाव वाचलं आणि संजय पवार साहेब आम्हाला त्यांनी पहिली स्वीकार केली, माधर चौरव तुमचा ईडी तिकडे दाखल केला शिर्डीत आणि तुम्ही इथे तुम्ही इथे कशाला येता? अहो साहेब, मुलगा आमचा कोपरगाव तालुक्यात मयत झालाय, तुम्ही कोपरगाव तालुक्यात ईडी दाखल करा. आमच्या अगोदर ते गायकवाड पोलीस कोणते होते शिर्डीला, त्यांनी तो ईडी दाखल केला. त्यांनी आम्हाला ते व्हॉट्सअपवर दाखवलं, बघा तुमचा गुन्हा दाखल झालाय. त्याच्यानंतर आम्ही तात्काळ ती आमची डेड बॉडी उचलली. आम्हाला योग्य नाही, आमच्या मनानुसार नाही मिळाला नाही, म्हणून आम्ही तो ती डेड बॉडी शिर्डीत आणली पोलीस स्टेशनला. त्या घटनास्थळी सुजय दादा आले, त्यांनी आमची समजूत काढली. त्यांनी आम्हाला आश्वासित केलं की तुम्ही हे आम्ही मग त्यांनी आम्हाला असं आश्वासित केलं का तुम्ही डेड बॉडी पिमटेले ना तिथं इन कॅमेरा तुमची डेड बॉडीची पोस्टमॉर्टम होईल. आमची डेड बॉडी साहेब दोन दिवस दोन दिवस राहिले. दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता मयत झालेला आमचा नातू दुसऱ्या दिवशी सहा वाजता त्या नाताची मयत केली. आणि आम्हाला एकच विनंती आहे दादा हो तुम्हाला पत्रकार बांधवांनो, त्या दोन्ही दवाखान्यावर कडक कठोरात कठोर कारवाई करावी आणि त्यांच्यावर शक्यतो अट्रॉसिटी सुद्धा दाखल करावी. छाचूर माचूर त्यांनी ते एक परिचारिका सस्पेंड केली, तर दहा वीस हजार रुपयाला डॉक्टर सस्पेंड केला, परंतु जो वीस वीस लाख रुपये पगार घेतो तो डॉक्टर, त्या डॉक्टरला सस्पेंड करावा अशी माझी पत्रकार बांधवांना आणि सकल मातक बांधवांना मला अशी विनंती.
आणि दोन दिवस चुकीचे उपचार त्या ठिकाणी चालू झाल्यानंतर त्या मुलाची अतिशय तब्येत खराब झाली आणि खराब झाल्यानंतर त्या शिर्डी संस्थांच्या प्रशासनाने त्या नातेवाईक मुलाच्या नातेवाईकाला सांगितलं की तुम्ही आता हे पेशंट आता हलवा, इथून हलवा, त्याच्या आमच्या आता याच्यातली बाब राहिलेली नाही. आणि म्हणून अशा प्रकार प्रकारची सूचना केल्यानंतर संबंधित त्या मुलाचे नातेवाईक घाबरले की अरे आमच्या मुलाला काहीच झालं नव्हतं, पण आमचा मुलगा सिरियस झाला कसा, आणि म्हणून भीतीपोटी की बा त्यांना तिथून त्या ट्रान्सफर आपल्या आत्मा मलिकच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. आत्मा मलिकच्या हॉस्प तिथल्या स्टाफने ॲडमिट करून घेतलं, डॉक्टरांनी ॲडमिट करून घेतलं, त्याच्यावर उपचार केले आणि त्यावेळेस उपचार केल्यानंतर एकदम चांगले त्या ठिकाणी प्रशासनाने सांगितलं की आता मुलाची तब्येत व्यवस्थित होत चालली. सकाळच्या दुसऱ्या दिवशी ॲडमिट केल्यानंतर सकाळी सात वाजता मुलाचा तो मुलगा आपल्या स्वतःच्या वडिलांसमोर संभाषण केलं, बोललं, चर्चा केली आणि तासाभरात त्याचा मृत्यू झाला. पण त्यातल्या माहितीनुसार नातेवाईकांनी मला असं सांगितलेलं आहे की त्याचं सलाईन संपलं होतं आणि त्या एका असुशिक्षित असणाऱ्या आणि प्रशिक्षित नसणाऱ्या सिस्टरने त्या ठिकाणी त्याच्यावर दोन चार इंजेक्शन त्या सलाईनमध्ये टाकले गेले, ओव्हरडोस झाला आणि म्हणून त्याचा मृत्यू अतिशय जलद गतीने ते उपचार त्याला सहन झाला नाही, तो डोस त्याला सहन झाला नाही आणि म्हणून त्याचा मृत्यू त्या ठिकाणी झाला. आणि हा मृत्यू झाल्यानंतर की त्या ठिकाणी संबंधित नातेवाईकांना शंका आली की आमच्या मुलाला चुकीच्या पद्धतीने उपचार दिलेत, उपचार झाले गेलेत आणि म्हणून यांच्यावर गुन्हा दाखल करावा म्हणून कोपरगाव पोलीस स्टेशनला गेले. परंतु कोपरगावला पोलीस स्टेशन गेल्यानंतर तिथले कोपरगावचे पी आय कुठल्याही प्रकारचं नातेवाईकाचं म्हणणं त्या ठिकाणी ऐकून घेतलं नाही आणि त्यांच्यावर आरेरावीची भाषा केली आणि अकस्मात मृत्यूची नोंद सुद्धा त्या कोपरगावच्या पी आयनी लावली नाही. आणि इतरत्र ज्यावेळेस घटना घडते त्यावेळेस पोलिसांना आम्ही सांगतो की अरे बाबा गुन्हा दाखल करून घ्या, घटना घडलेली आहे, परंतु आम्हाला पोलीस प्रशासन सांगतं, वेळोवेळी सांगतं की ही हा जो गुन्हा घडलाय तो आमच्या हद्दीत घडला नाही, दुसऱ्या हद्दीत घडलेला आहे, तिकडे जाऊन तुम्ही गुन्हा दाखल करा. आणि हे कोपरगावमध्ये असं आगळं वेगळं काय घडलंय की कोपरगावमध्ये तालुक्यामध्ये ही घटना घडलेली आहे. कोपरगाव तालुक्याच्या अंडरमध्ये तर आत्मा मलक हॉस्पिटल येत आहे आणि तिथं घटना घडत असताना कोपरगावच्या पी आयने गुन्हा दाखल करून घेतला नाही, नातेवाईकांना हाकलून लावलं. म्हणून आता संशय या ठिकाणी सकल मातंग समाजाला या कोपरगावच्या पी आय बाबत त्या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून अतिशय चुकीच्या पद्धतीने वागणूक दिली आणि चुकीच्या पद्धतीने दवाखान्याने त्या ठिकाणी उपचार केल्यामुळे आत्मा मलिकवर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. त्याच्यावर आकस्मिक मृत्यू त्याच्यावर मृत्यूचा गुन्हा त्या ठिकाणी मनुष्यवधाचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल झाला पाहिजे, अशी सकल मातंग समाजाची मागणी आज आम्ही घेऊन माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात सर्वजण आज मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी आलेलो आहोत.
तीनशे दोन गुन्हा.
आणि लवकरच आम्ही या जिल्हा प्रशासन माननीय जिल्हाधिकारी साहेब असतील, माननीय राज्याचे मुख्यमंत्री असतील, यांना त्या मुलाच्या नातेवाईकाला शासनाकडून जास्तीत जास्त आर्थिक मदत देण्याचं सूचना आम्ही त्या ठिकाणी त्या ठिकाणी विनंती करणार आहोत.
हे निवेदन देतेप्रसंगी अंकुश मोहिते, नंदू शिंदे, सुनील बोरुडे, अनिल आरणे, विलास कदम, गोरक्षनाथ जगधने, सतीश जगधने, अक्षदा जगधने, रामभाऊ काते, प्रकाश घोरपडे, सतीश थोरात, अभिजित जाधव, रोहन जाधव, विलास गायकवाड, सनी पाचारणे, दीपक वाघमारे यांसह जिल्ह्यातील समाजबांधव मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर पंचवीस टक्केपर्यंत डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर तीस टक्केपर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर चाळीस टक्के डिस्काउंट, शिवाय आठ हजार रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी. तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क अठ्ठ्याण्णव पाचशे सहा शहाण्णव चारशे त्रेसष्ट आणि ब्याण्णव आठशे बेचाळीस सत्तावन्न सहाशे एकोणावीस.